अनेकदा आपण प्रत्येक डाळींच्या आमट्या बनवल्या जातात, पण शक्यतो घेवड्याच्या डाळीची आमटी ही फार कमी प्रमाणात यूट्यूबवर दाखवली जाते. पण गावाकडे घेवड्याची आमटी ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीपाला कमी असतो किंवा खूप महाग असतो, अशा वेळेस घेवड्याची आमटी बनवली जाते. जशी उडदाची आमटी असते, मसूरची आमटी असते, हरभऱ्याची आमटी असते, प्रत्येक कडधान्याची जशी आमटी बनवली जाते त्याच पद्धतीने घेवड्याच्या डाळीची सुद्धा ती आमटी बनवली जाते. तर ती डाळीची आमटी कशा पद्धतीने बनवली जाते, एकदम आपण साध्या सोप्या पद्धतीने आणि गावाकडच्या पद्धतीने बघणार आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर इथे मी घेवड्याची डाळ घेतलेली आहे. जे घेवडे असतात त्याला आपण फरसबी म्हणतो. फरसबी म्हटलं की ते सगळ्यांनाच आठवत आठवतात, पण गावाकडे तिलाच घेवडे म्हटले जातात. तर हे घेवडे जात्यावरती भरडले जातात आणि नंतर ना अशी पाकडून त्याचं जे वरची साल असते ती काढून टाकली जाते आणि मग याची आमटी बनवली जाते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही आमटी बनवली जाते. ही आमटी भाताबरोबर फार छान लागते. भाकरी चुरून खायला आणि सोबतच तोंडी लावायला लोणचं, कांदा असला ना की अगदी एक भाकरीपेक्षा आपण दोन भाकरी कधी खाईन हे सुद्धा आपल्याला कळत नाही, तर इतकी ती छान लागते. तर हिला बनवायला कसलं वाटण नसतं, फक्त आपल्याला बनवायची कशी हे माहिती पाहिजे. खायला फार चवीची असते. तर इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ शिजवतानाच त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. डाळ कोणती असली ना तर शिजवताना त्यामध्ये अर्धा चमचाभर मीठ घालायचं. त्यामुळे काय होतं, डाळ चांगली शिजली जाते आणि त्यामधला अळणीपणा असतो ना तो कमी होतो आणि डाळीची चव डबल वाढते. तर कुकरमध्ये मी ही डाळ शिजवून घेते. जरासा घेवडे कडक असतात त्यामुळे डाळ शिजायला वेळ लागतो. साधारणतः नऊ दहा शिट्ट्या घेतल्या की एकदम आपल्याला ती अशी पूर्णासारखी शिजून घ्यायची, जेणेकरून आपल्याला ती हाटता येईल. डाळ ते मी शिजायला लावलेली आहे. तर आपल्याला आता आमटीसाठी काय काय लागणार आहे ते मी ते तुम्हाला पहिली तयारी करून घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ना कांदा, टोमॅटो आणि लसूण आपल्याला यामध्ये ठेचून घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. ह्या आम घेवड्याची आमटी बनवतो त्याला कसलंही वाटण नसतं. फार तर तुम्ही ते थोडंसं खोबरं भाजून आणि कांदा भाजून याचं वाटण करू शकता. पण काय असतं, घेवड्याची डाळ ही चिकट असते त्यामुळे त्याचा गरगट होतो आणि आमटी डाळीमध्येच घट्ट होते, त्यामुळे शक्यतो याला कोणतं वाटण घातलं जात नाही. आणि त्यानंतर ना इथे आपण मसाले बघणार आहे. तर एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे. आता आपल्याला ती किती झणझणीत बनवायची त्यानुसार मसाले इथे आपल्याला घ्यायचे आहे.
एक चमचा आपला जो घरगुती मसाला बनवलेला आहे तो एक चमचा घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला एक चमचा, गरम मसाला मी एक चमचा घेतलेला आहे. गरम मसाला जो असतो अर्धा चमचा हळद घेतलेली. थोडासा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा, कारण घेवड्यामुळे ना पित्त उसळतं किंवा पित्त होतं, कोणाकोणाला पित्त होतं म्हणून. आणि एक चमचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे मटण मसाला. घेवड्याची आमटी बनवताना मटण मसाल्याचा वापर केला तर डाळ आमटी खूप छान होते. इथे आपली डाळसुद्धा चांगली शिजून झालेली आहे, तर तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित शिजली गेलेली, पुरणासारखी अशी मऊ शिजली गेलेली, तिचं असं पुरण होत आहे. त्यानंतर ना आपल्याला ही चमच्याने हटून घ्यायची. मिक्सरला आपण जेव्हा आपण उडदाची आमटी बनवतो तेव्हा मी अर्धी डाळ जी असते ती मिक्सरला पिसून घेते, पण इथे ही मिक्सरला पिसून न घेता चमच्याने चांगली हटून घ्यायची. कढईमध्ये आपण इथे तेल घालून घेतलेले, तीन चमचे मी इथे तेल घातलेले. तेल गरम झालं, जिरी मोहरी यामध्ये घालायची, ठेचलेला लसूण आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा मी इथे उभा आणि पातळ चिरून घेतलेला आहे. घेवड्याच्या डाळीची आमटी बनवताना शक्यतो कांदा हा उभा आणि आपल्याला जितका शक्य होईल तितका तो पातळ चिरून घ्यायचा. कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कांद्याला हलकासा असा कलर आलेला आहे ब्राऊन. त्यानंतर ना टोमॅटो इथे मी घातलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे टोमॅटो, तो सुद्धा मी इथे पातळ चिरलेला आहे. त्यामुळे काय होतं, तेलामध्ये तो पटकन शिजला जातो. त्यानंतर यामध्ये घेतलेले मसाले घालायचे, कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे इथे मी अर्धा चमचाभर मीठ घातलेलं आहे, कारण डाळ शिजवताना आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे डाळीमध्ये. व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, डाळीचंच पाणी मी यामध्ये एक पळीभर घालून घेतलेलं आहे आणि दोन एक मिनटं बारीक गॅसवरती मसाला चांगला शिजवून घेतलेला आहे. त्यानंतरनं हटून घेतलेली घेवड्याची डाळ यामध्ये घालून घ्यायची. आता ही डाळ जास्त घट्ट बनवायची नाही, कारण ती थंड झाली की घट्ट होते, त्यामुळे ती पातळ बनवायची बनवतानाच. आणि थोडीशी उकळी आल्याच्या नंतर आपण उकळत ठेवतच असतो पाच एक मिनटं, तर ते आटलीसुद्धा जाते, त्यामुळे पाणी यामध्ये घालून घ्यायचं. खळखळून अशी उकळी घ्यायची. उकळी आली की तशीच आपल्याला दहा मिनिटभर डाळ बारीक गॅसवरती उकळती ठेवायची. त्यामुळे काय होतं, डाळीमध्ये मसाला चांगला एकजीव होतो आणि आमटीला चव चांगली येते, तरी येते आणि व्यवस्थित मसाला डाळ शिजली जाते. तर दहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली घेवड्याच्या डाळीची आमटी इथे बनवून तयार झालेली आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खायला ही डाळ खूप छान लागते आमटी. भाताबरोबर ती ती फार छान लागते. तोंडी लावायला कांदा आणि लोणचं असलं की अगदी दोन घास जास्त जातात. तर अशा पद्धतीने कालवणाला काहीच नसेल तर घेवड्याची आमटी आपण बनवू.